मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सुधा म्हणत असते की भिंगरी, सगळ्यांना सरबत देऊन झाले ना की स्नॅक्स देखील आणहा. आणि त्यानंतर मालती म्हणते की वा, खरंच खूप सुंदर सजावट केलेली आहे तुम्ही, खूप छान आहे सगळं, खूप व्यवस्थित केले अगदी. तेव्हा मग सुधा म्हणते की हो, हे सगळं आम्ही मिळूनच केलेलं आहे. तेव्हा सुधा म्हणते की बघितलं का मालतीताई, तुमची लेक किती सुंदर दिसते ते. आनंदीच्या चेहऱ्यावर अगदी तेज आलेलं आहे आणि तिचा चेहरा बघा किती खुलून दिसतोय नव्या नवरीसारखा. तेव्हा मालती हसायला लागते आणि म्हणते की हो, बघा ना किती सुंदर दिसत आहे ती, कोणाची नजर नको लागायला, असं म्हणून दोघीजणीही आनंदीकडे हसून बघत असतात आणि आनंदी देखील खुश असते. त्यानंतर आता मालती म्हणत असते की मेहंदीवाली आली ना की आनंदीला मेहंदी काढेल, तिच्या हातावरती मेहंदी आज छान खुलून येईल आणि खूप रंग देखील येणार आहे, असं सगळं ती म्हणते. आणि त्यानंतर मग ती म्हणते की चला मालतीताई, आपण नाश्ता करून घेऊया, चला अक्कू शलाका मला मदत करा. आणि काय गं शलाका, मेहंदीवाली अजून आली कशी नाही? तेव्हा शलाका म्हणते की काकू ती येतच असेल, मी फोन करते. तितक्यातच मेहंदीवाली येते. शलाका म्हणते की ती बघ काकू आली पण. मग आता मेहंदीवाली येते आणि सुधा तिला म्हणते की काय गं, आनंदीच्या हातावर छान तिने सिलेक्ट केलेली डिझाईन काढा. तेव्हा मग आता मालती आणि बाकीचे सगळे बाजूला जातात आणि मेहंदीवाली आनंदीच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात करते. तर इथे केदार धावत धावत एक पिशवी हातात घेऊन बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर तो अंशुमनला भेटतो आणि म्हणतो की हे बघ, यात सगळं सामान आहे, तुला जे हवं आहे ना ते सगळं सामान यात आहे, मागे स्टोर रूम आहे, त्या स्टोर रूममध्ये जा आणि तुला हवं तशी तयारी करून ये. तेव्हा मग आता तो आतमध्ये जातो आणि स्टोर रूममध्ये तयारी करत असतो. तर इथे छान अशी मेहंदीची गाणी लावलेली असतात आणि सगळेजण डान्स करत असतात. सानू डान्स करायला लागल्याबरोबर आता लीना आणि आकांक्षा दोघेही नाचायला लागतात. आता मालती आणि सुधा देखील येतात आणि सगळ्या आनंदीसाठी डान्स करत असतात. आणि आनंदीसाठी डान्स करत असताना सगळ्याजणी प्रत्येक वेगवेगळ्या हावभावाने डान्स करत असतात आणि हे पाहून आता आनंदीला खूपच बरं वाटत असतं. आणि त्यावेळेला बँड बाजा परात घोडा घेऊन या नवरोजी या गाण्यावरती सगळेजण डान्स करायला लागतात. आणि त्याच वेळेला इथे छोटी सानू ही सगळ्यांपेक्षा छान डान्स करत असते, सगळ्यांपेक्षा छान ठुमके मारत असते आणि हे पाहून आनंदीला तर खूपच मजाच येत असते. आनंदी ते सगळं बघत असते. त्याच वेळेला मेहंदीवाली आनंदीच्या हातावर मेहंदी काढत असते आणि सगळे पुरुष मंडळी हे बाहेर बसलेले असतात. बाहेर बसून ते मजा घेत असतात आणि इथे लेडीज आतमध्ये आनंदीबरोबर डान्स करत असतात. सगळे अगदी मिळून मिळून डान्स करतात. भिंगरी देखील येते, भिंगरी देखील डान्स करायला सुरुवात करते आणि हे सगळं चालू असताना मागूनच अंशुमन येत असतो आणि बायका डान्स करत असताना तो बघत असतो. मात्र कोणाचंही त्याच्यात लक्ष नसतं, सगळे नाश्ता पाण्यामध्ये बुडालेले असतात. अंशुमन हा एका बाईचं रूप घेऊन आलेला असतो. त्याने साडी नेसलेली असते आणि साडीमध्ये अगदी मेहंदी कलरच्याच हिरव्या साडीमध्ये तो आलेला असतो आणि त्याच्यामुळे कोणालाही काही वेगळं दिसत नसतं.
त्यावेळेला इथे सानू ही सुधाला घेऊन डान्स करायला लागते आणि सुधाला देखील ते पाहून खूपच गोड वाटत असतं. त्यानंतर आनंदी बसलेली असताना अंशुमन हळूहळू तिच्याजवळ जातो आणि तिच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि आनंदीच्या खांद्यावर हात ठेवतो. आता आनंदी पटकन बाजूला बघते तेव्हा तिला त्याला पाहिल्यावरती धक्काच बसतो. ती म्हणते की अंशुमन. आता अंशुमनने बाईचं रूप घेतलेलं असतं, पण तो पूर्णपणे आनंदीला ओळखू आलेला असतो. आता अंशुमन हा एका वेगळ्याच नजरेने बघून आनंदीकडे हसत असतो. आता आनंदी पटकन उठून उभी राहते आणि म्हणते की तू काय करतोयस इथे? आणि ती घाबरलेली असते. आता ती अंशुमन अंशुमन असं ओरडायला लागते. अंशुमन बाजूला जाऊन उभा राहतो. तेव्हा सार्थक आवाजाने येतो आणि म्हणतो की काय झालंय? तेव्हा आनंदी म्हणते की सर, तो बघा अंशुमन. तेव्हा मालती म्हणते की शांत हो. तेव्हा सार्थक त्याच्या मागे मागे जातो. आनंदी म्हणते की आई बघ ना, तो अंशुमन आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की थांबा, घाबरू नका, मी त्याचा बरोबर बंदोबस्त करतो. आणि सार्थक आता त्याच्या मागे मागे जायला बघत असतो. अंशुमनला सगळेजण बाईच्या वेशात बघतात आणि त्याला पाहिल्यावरती सगळ्यांना इथे धक्का बसतो आणि केदार तर घाबरतो आणि सार्थक मागे मागे जातो. आनंदी घाबरते. आनंदी म्हणते की आई बघा ना, सार्थक सर एकटेच गेलेले आहेत, मला भीती वाटते, काही होणार तर नाही ना त्यांना, तो अंशुमन काहीतरी करेल त्यांना. तेव्हा मग सुधा म्हणते की घाबरू नकोस, काही नाही होणार त्याला, आपलं सार्थक त्याला सरळ करेल. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की आनंदी तू शांत हो. तेव्हा ती म्हणते की सर प्लीज तुम्ही बघा ना, सर एकटे गेले आहेत. तेव्हा आदर्श म्हणतो की हो हो मी जातो, तू घाबरू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. आता आदर्शही मागे मागे जातो. अंशुमन धावत असताना त्याच्या मागे मागे सार्थक जातो आणि सार्थक हा पाठलाग करत असताना अंशुमनला म्हणतो की ए थांब, तिथेच थांब. आणि आदर्श मागून येऊन म्हणतो की पकड सार्थक, त्याला सोडूया नको. तितक्यातच इथे मल्हार कामत येतो आणि मल्हार कामत अंशुमनच्या पायात पाय घालून त्याला अडकवून पाडतो. तितक्यात आता सार्थक येऊन त्याला धरतो आणि म्हणतो की काय तुझी हिंमतच कशी झाली असं सगळं करण्याची. तेव्हा मल्हार म्हणतो की हा कोण आहे मला माहिती नाही, पण हा नक्कीच कोणतरी चुकीचा व्यक्ती वाटतोय जो पळ काढत होता चोरासारखा. तेव्हा मग आता लगेच पुढे सार्थक म्हणतो की तुम्ही मल्हार कामत ना? तेव्हा तो म्हणतो की हो मी मल्हार कामत. मग आदर्श म्हणतो की मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. मग आदर्शला सार्थक म्हणतो की हो भाई, आपण दोघंही असे खूप मोठे फॅन आहोत. तितक्यात अंशुमन म्हणतो की हो हो मी पण तुमचा खूप मोठा फॅन आहे, प्लीज मला सोडायला सांगा ना यांना. तेव्हा आता सार्थक त्याच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो की तुला काय वाटलं काय, तुला आम्ही सोडण्यासाठी इथे नाही आलेलो आहोत, तुला आता बरोबर आम्ही अडकवतो, तुला प्रत्येक वेळेला संधी दिली पण तू काही ऐकला नाहीस, आता आम्ही तुला काही सोडणार नाही. असं म्हणून आता सार्थक त्याला म्हणतो की याचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि मल्हार कामतला म्हणतात की आपण नंतर भेटूया. तर इथे आनंदी घाबरलेली असते. मला ती पाणी देत असते पण ती पाणी पित नसते. ती म्हणते की नको आई, सार्थक सरांना काही झालं तर मला खूप भीती वाटत आहे. तेव्हा सुधा म्हणते की आनंदी अगं कशाला घाबरतेस तू, सार्थक गेलाय ना तिकडे, आदर्श पण गेलाय.
तेव्हा मग अण्णा म्हणतात की हो बेटा, काळजी करू नको, सार्थक सर बरोबर करतील त्याचं, ते बरोबर त्याचा बंदोबस्त करतील, मला माहीत आहे. तितक्यातच आता सार्थक येतो. तो आल्यावर सुधा म्हणते की तू आल्यावर माझा जीव भांड्यात पडला. आनंदी पण खूप घाबरली, ती तिकडे यायला निघाली होती. सार्थक म्हणतो की का, काय गरज आहे तिकडे येण्याची, माझ्यावर विश्वास नाही आहे का तुमचा? त्यावेळेला आनंदी म्हणते की सर तसं नाही, पण तो हैवान आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की असू देत कोणीही, मी त्याचा बरोबर बंदोबस्त केलेला आहे, आता कोणालाही काही तो त्रास देणार नाही, आपल्या लग्न कार्यामध्ये तो आता काही विघ्न आणणार नाही. तेव्हा आता केदार हा बघतच राहतो आणि त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही, आता सगळं व्यवस्थित होणार आहे. त्याच वेळेला मग आता आकांक्षा म्हणते की वहिनी घाबरू नकोस, दादा सगळं नीटच करेल. तेव्हा मग आता आदर्शला ती विचारते की काय झालंय, आणि नंतर सार्थकला आनंदी विचारते की कुठे ठेवलंय त्याला. तेव्हा आता सार्थकला आणि आदर्शला आठवतं, त्याला स्टोरूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं आणि त्याला बंद करून त्याच्या अंग हातपाय बांधलेले असतात. आणि त्याला सार्थक म्हणतो की लक्षात ठेव, इथून पुढे जर काही त्रास करण्याचा प्रयत्न करशील तर आमचं लग्नकार्याचं घर आहे, त्याच्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केलास तर आमच्यापेक्षा वाईट कोणीच नसेल, लक्षात ठेव. त्याच वेळेला तो म्हणतो की हे बघ, आता इथेच आहेस तू, जर इथून निसटण्याचा प्रयत्न केलास ना मग तुला आम्ही कोठडीत टाकू, असं म्हणून त्याला बंद केलेलं असतं. आनंदी म्हणते की सार्थक सर पण आहे कुठे तो? तेव्हा सार्थक काहीच सांगत नाही, त्याला माहीत असतं आजूबाजूलाही त्याचे दुश्मन आहेत, म्हणून तो म्हणतो की नाही, आम्ही त्याला व्यवस्थित ठिकाणीच ठेवलं आहे, तुम्ही काळजी करू नका, फक्त आता तुम्ही आपल्या कार्यक्रमावर कॉन्सन्ट्रेट करा. बरं तुम्ही हे काय मेहंदी अर्धवट का काढली? तेव्हा आनंदी म्हणते की काय करणार सर, असा प्रॉब्लेम झाला म्हणून. तेव्हा मग आता लगेच पुढे सार्थक म्हणतो की त्या मेहंदीवालीला बोलवा आणि पूर्ण मेहंदी काढून घ्या हातावर. त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की आणि तुम्ही मेहंदी अशी अर्धवट ठेवून बाहेर येणार होतात का? आणि सगळ्यांनी लक्षात घ्या, सगळ्यांनी मूड चेंज करा, काहीही होणार नाही आहे, सगळेजण आनंदात असणार आहेत, कोणीही घाबरायचं नाही. आता जे संकट होतं तर दूर गेलं आहे ना, आता सगळ्यांनी एन्जॉय करायचं आहे आणि प्रत्येकाने मेहंदी काढायची आहे. आणि ज्यांचे चेहरे पडलेले आहेत त्यांनी प्लीज आता चेहरे असे फ्रेश करा आणि व्यवस्थित राहा. तेव्हा मग आता आकांक्षा म्हणते की अगं आई, मेहंदीवाली तर निघून गेली, पण ती खूप घाबरली होती. त्यावेळेला मग आता सार्थक म्हणतो की काही हरकत नाही, आपण दुसरी कोणीतरी बघू. आणि त्यानंतर सार्थक म्हणतो की चला सगळ्यांनी चेहरे हसरे करा, टेन्शन दूर झाले. त्यानंतर तेव्हा मालती म्हणते की आमची लीना खूप छान मेहंदी काढते. तेव्हा मग आता सगळेजण मेहंदी काढायला बसतात. शलाका आणि अक्कू देखील प्रत्येकाच्या हातावर मेहंदी काढत असतात आणि हे सगळं पाहून आनंदीला खूपच आनंद झालेला असतो. आता ती पुन्हा मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये रंगलेली असते. त्यानंतर रेश्मा बाहेर बोलवते तेव्हा केदार धावत येतो. रेश्मा म्हणते की अरे केदार, अंशुमन कुठे आहे? त्याला मी सगळीकडे शोधते, तो कुठे सापडत कसा नाही आहे. त्यावेळेला मग आता केदार म्हणतो की काय माहिती कुठे ठेवला आहे तो.
मला माहीत आहे इतकंच की सार्थकने त्याला पकडलं आहे, पण कुठे ठेवलं आहे, कुठे गेला काहीच कळलं नाही. तेव्हा मग आता रेश्मा म्हणते की तो सापडणं जास्त महत्त्वाचं आहे केदार, हे लग्न होऊन द्यायचं नाही आपल्याला. तेव्हा मग आता तो म्हणतो की मलाही माहीत नाही कुठे, आता ह्या ऐनवेळेला सासूबाई पण नाहीत, काही प्लॅन सांगितला असता तर. मग ती म्हणते की बोलव त्यांना. तेव्हा केदार म्हणतो की त्या इथे नाही आहेत, कारण त्यांना असं वाटतंय की जर काही लग्न कार्यात प्रॉब्लेम झाला तर त्यांच्यावर नाव येईल ना, म्हणूनच त्या म्हणतायत की त्या आमंत्रण द्यायला थांबल्यात तेच ठीक आहे. तर केदार म्हणतो की पण त्यांना आता सांगितलं पाहिजे की लवकरात लवकर या, तुमची इथे काहीतरी गरज आहे. तेव्हा रेश्मा म्हणते की बघ आता मला काही माहिती नाही, पण लवकरात लवकर त्या अंशुमनला शोधलं पाहिजे, नाहीतर काहीच गत्यंतर नाही आपलं. हे लग्न होऊन आपल्या डोळ्यासमोर जाईल, पण आपण काहीच करू शकत नाही. त्या अंशुमनला लवकर शोध केदार, असं म्हणून आता केदार तिकडून निघून जातो आणि रेश्मा आता डोक्याला हात ठेवून असते. पुढे काय करायचं हे तिला काही सुचत नसतं. जर लग्न झालं तर सगळंच हातातून निसटेल हे तिला माहीत असतं. त्यानंतर इथे सुद्धा फोनवर बोलत असते. ती म्हणते की वृंदा काय गं, अगं जिथे निघून गेलीस तिथलीच झालीस, मला एखादा फोन देखील केला नाहीस, भावाकडे आमंत्रण द्यायला गेलीस आणि त्यानंतर साधा फोनही नाही, आमची आठवण नाही का तुला? तेव्हा मग आता तिथून वृंदा काहीतरी बोलत असताना ती म्हणते की आम्हाला तर तुझी खूपच आठवण येत होती आणि हो गं, मी लग्नकार्यात खरंच खूप बिझी आहे आणि सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात ना आणि पटापट होतं आहे सगळं, म्हणूनच. पण तिथे तू सगळ्यांना आमंत्रणं दिली आहेस ना, सगळ्यांना सांग हा की सहकुटुंब सहपरिवार आमंत्रण आहे म्हणावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तू आता जास्त आमंत्रणं करत बसू नकोस बरं, तू ये लवकर निघून इकडे, आता तुझी खूप आठवण येत आहे आम्हाला, लवकर ये, पुढे काही प्रॉब्लेम होणार नाही, सार्थकने अंशुमनला पकडलंय असंही ती सुद्धा तिला सांगते. नंतर ती फोन ठेवते आणि आकांक्षा बोलावते तिकडे जाते. त्याच वेळेला इथे सार्थक म्हणत असतो की भाई आपण त्या अंशुमनला पकडलेलं तर आहे, पण काय होणार मला कळत नाही आहे. मला वाईट वाटतंय की आपण त्याला अशा प्रकारे डांबून ठेवलं आहे, चुकीचं वाटतंय रे मनाला. तेव्हा आदर्श म्हणतो की हे बघ, आपण जर त्याला मोकाट सोडलं ना तर तो काय करू शकतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, म्हणूनच आपण त्याला बांधून ठेवलं तेच बरं आहे आणि आपल्या घरातलं हे लग्न व्यवस्थितपणे पार पडलं पाहिजे. तो जर बाहेर असेल ना तर तो नक्कीच काहीतरी करणार आपल्याला माहिती आहे, म्हणूनच आपण आता त्याच्या बाबतीत असे निर्णय घेणं हेच बरोबर असणार आहे. त्याच वेळेला आता सार्थक म्हणतो की पण तू हँडल करू शकशील का त्याला? तेव्हा आदर्श म्हणतो की हो मी आहे ना, बस का डार्लिंग. अरे तू विसरलास का, मी भल्या भल्यांना हँडल केलेलं आहे, हा अंशुमन काय चीज आहे, याला मी बरोबर हँडल करतो, एकटाच भारी आहे याच्यावर. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की हो ते तर बरोबर आहे रे, पण तरीही ना मला जरा टेन्शन येत आहे. त्याच वेळेला मग आता सार्थक हसतो आणि म्हणतो की ठीक आहे, तू म्हणतोस तेही बरोबर. आता सार्थकला आदर्श म्हणतो की बघ तू आता सगळं टेन्शन सोडून दे आणि एक छानशी स्माईल कर, कसं आहे ना, तुझं आणि आनंदीचं धूमधडाक्यात त्यांनी छान प्रकारे लग्न होणं खूप गरजेचं आहे, कारण तिने खूप भोगलं आहे आणि तू देखील. तुला माहिती आहे ना, आनंदीने या घरामध्ये तिचं स्थान मिळवण्यासाठी किती कष्ट घेतलेत ते. प्रत्येकजण आनंदीच्या विरोधामध्ये उभा होता, पण आज आनंदी प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून आहे. प्रत्येकाला जिंकलंय तिने. सुधा काकूने तिला महिन्याचं चॅलेंज दिलं, ते देखील तिने जिंकलं आणि सुधा काकूचं मनही जिंकलं आहे. प्रत्येकाला आपल्या बाजूने वळवलंय तिने आणि हे करणं काही सोपं नाही, हे खूप कठीण काम आहे. हे आनंदीने करून दाखवलंय. आणि तुला माहिती आहे, तुला कमालीची जोडीदार मिळाली, कमाल आहे आनंदी. त्याच्यामुळे तुमच्या दोघांचं लग्न हे उत्तम प्रकारे होणं खूप गरजेचं आहे. तिने खूप दुःख सोसलं आहे आत्तापर्यंत, पण आत्ता तिच्या आयुष्यात सुख आलं पाहिजे, म्हणूनच हे सगळं. तेव्हा आता सार्थकही हसत म्हणतो की हो तुझं बरोबर आहे, पण काय आहे ना की किती काय केलं, मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला तरी ते डोक्यातून जात नाही आहे. कसं आहे ना, तू म्हणतोस ते बरोबरच आहे, पण आपण त्या अंशुमनबरोबर असं वागलो आहे ना, ते काही म्हणजे डोक्यातून जात नाही. तेव्हा मग सार्थकला तो म्हणतो की हो बरोबर आहे, आपलं मन कधीही वाईट नसतं, आपण कोणाबद्दलही वाईट विचार करत नाही. ठीक आहे, चल आपण त्याला बघून येऊया, तो ठीक आहे का, आणि त्याला काहीतरी खायला देखील नेऊया. तर घरी आल्यावर मारती आता ढसाढसा रडायला लागते आणि म्हणते की हो काय होतंय माझ्या आनंदीच्या बाबतीत, तो अंशुमन तिचा पाठलागच सोडत नाहीये. मला माहिती आहे ना, तो बोलला होता की तुमच्या आनंदीला मी सुखी होऊ देणार नाही. अगदी बरोबर तसंच करतोय तो, आपल्या आनंदीला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतोय तो, आणि हे सगळं कसं पार पडणार आहे काय माहिती. तेव्हा त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं ती म्हणते. अण्णा म्हणतात की अगं मालती, असं काय बोलतेस तू? तेव्हा ती म्हणते की हो ना, त्याशिवाय आपली आनंदी सुखी होणार नाही. आणि त्यानंतर देवाला ती म्हणत असते की काही झालं तरीही देवा, तू आनंदीच्या वाट्यात आता दुःख देऊ नकोस. जर काही दुःख द्यायचंच असेल ना तर ते मला दे, पण माझ्या आनंदीला सुखरूप ठेव देवा. तिच्या सगळ्या गोष्टी, तिचं लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे, हीच तुझ्याकडे प्रार्थना आहे, असं सगळं ती म्हणून रडत असते. त्याच वेळेला सगळेजण आता देवाला हात जोडतात. लीना आता आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर इथे आदर्श आणि सार्थक येतात, त्याला खायला देत असतात, मात्र तो काही खात नाही. तो म्हणतो की मेलो तरी खाणार नाही. मग दोघंही त्याच्या तोंडात कोंबतात, तेव्हा तो ते वडापाव असतो तो बाहेर थुकून देतो. तेव्हा आदर्श आणि सार्थक दोघंही त्याच्या कानाखाली वाजवतात, म्हणतात की ह्याला माज आहे, राहू दे तसाच उपाशी. आणि मग दोघंही निघून जातात. तर इथे अंशुमनच्या तोंडाला ते बोळा बांधतात आणि पुन्हा तिकडून निघून जातात. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की बाजूला एक लोखंडी हत्यार असतं, त्या हत्याराच्या साह्याने आता अंशुमन हाताची रश्शी कापण्याचा प्रयत्न करू लागतो. आता ती रश्शी कापत असताना तो म्हणतो की काही झालं तरीही अंशुमन जिवंत असताना तुमचं लग्न होऊ देणार नाही. तितक्यात आदर्श येतो आणि आदर्श म्हणतो की कुठे पळत आहेस, आणि त्याला जोरात धक्का देतो. तर बाजूला असलेल्या लोखंडी रॉडवर त्याचं डोका पडतं आणि आदर्श त्याला मारायला जाणार तेवढ्यातच त्याच्या लक्षात येतं की अंशुमनने डोळे बंद केलेले आहेत. त्याच वेळेला तो अंशुमन असं ओरडतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.